हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश झाली आहे, तुळशीची पूजा वगैरे केली आणि चिकुल वाटते ना मला काहीतरी खायला चाललं म्हणून तो काही माझा माग आला. काळी भाजी बनवायची, त्याच्यासाठी ते फ्लावर शिजायला टाकला आहे हळद आणि धना पावडर टाकून. आणि आता मसाला काढून घेते. इथं कांदा, मिरची आणि खोबरं घेतलं आहे, हे सगळं मस्त भाजून घेते. आणि हो, आज मला धनं पण टाकायचं आहे, कारण धन्याने भाजी मस्त टेस्टी लागते, तर धनं पण टाकते. आणि आमच्या घरचं धनं आहे, हे बघा, हे आमचं घरचं धनं आहे, तर हेच टाकते मी. यार असं काय दिसते? हां, लाईट नसल्याचे परिणाम. आता कसं दिसते? मस्त ना? हम्म. काळी भाजी आवडती ना? फ्लॉवरची फ्लॉवर फ्लॉवरची काळी भाजी आवडते का? कशी करते काळी भाजी?
मस्त बनव मस्त.
कशी करता काळी भाजी? तुम्हाला येते का?
कांदा जाळून घ्यायचा, त्याला काळा करायचा, खोबरं काळा करून घ्यायचं आणि टाकून द्यायचं, झालं काळी भाजी.
खोबरं काळं गेल्यावर ते कडू नाही लागायचं का? हां, नाही नाही
हळद नाही टाकते का काळ्या भाजीत?
टाकतो ना.
मग तरी काळी कशी काय होती ती?
काळी भाजी कशाला
म्हणजे हळदीचं स्वतःची काही अवकात नाही. हळदीला तिच्या फेवरेबल गोष्टींमध्ये टाकलं तरच ती पिवळी होती. हा, कांद्या काळ्या कांद्यासोबत टाकलं तिची निघून जाते सगळी अवकात. <laughs> हा, उगाच एवढी टिमक्या मारी हिंडती सगळीकडे, मी पिवळी मी पिवळी.
बिच्चरी बिच्चरी. आता खोबरं एवढं टाकून देऊ का?
आणि जिथं पिवळं व्हायचं तिथं काळीची.
जाऊ द्या ना. हळद नवरदेवाला तर पिवळं करते ना, नाही कोणाला ते महत्वाचं आहे.
त्याच्यात बी सगळ्यांना नाही पिवळं करीत, जो काळा
आमच्या यांचा इतका रुबाब चालू आहे सकाळी सकाळी, इतके बोलू राहिले कोणी म्हणून, लय डेंजर माणूस. कसा कसा आवाज होता मी तुम्हाला दाखवणार नाही, पण तुम्ही कसा आवाज होता एकदा सांगा बरं. सांगा ना, लाजू नका.
होऊन गेला आता ते,
नाही सांगू ना, एवढं हळू नका ना बोलू. कसं कसं
होऊन गेला आता ते.
ते काही खरं नव्हतं ते बी.
जाय होय, स्वयंपाक कर तिकडे.
कधी घाबरून हो मी अशा आवाजाला. हे बघा मस्त धन, खोबरं, मिरच्या आणि कांदा भाजून घेतलाय. तर ते मस्त मिक्सरमध्ये दळून घेते आणि मस्त आपला फ्लॉवर पण शिजत आलेला आहे. आणि माझी मेहंदी बघा कशी रंगली, छान दिसते ना. मस्तपैकी मसाला परतून घेते. मी कांदा काळा नाही होऊन दिलाय, कारण आत्यांना जळकी होती, जास्त काळा कांदा झाला तर त्याच्यामुळे मी थोडासा म्हणजे काळाच नाही होऊ दिला, परतून घेतला थोडासा. हे बघा मस्तपैकी माझी काळी भाजी झाली. इथं भात पण झालाय आणि आता भाकरी बनवायची आहे. आणि आमचे आहो बसलेत वाट बघत की जेवण कधी भेटणार. बाबांचं तर सारखं काही ना काही काम चालू असतं. या मिरच्या निसताय. तुम्ही म्हणत असाल की ही बाई काय टाइमपास करते, म्हणजे तुम्ही बरं का, हे नाही तुम्ही.
हम्म. मस्त सुगंध येतोय भाजीचा.
पण ज्वारीच्या भाकरीला थोडासा टाइमच लागतो, कारण आहे ना ते जर पीठ चांगलं मळलं नाही ना भाकर डायरेक्ट चिरून जाते.
ज्वारीची भाकर पण मस्त आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि मी आत्ता कुठं तर सिल्वर मेडल मिळवलंय भाकरींमध्ये,
अजून गोल्ड मेडल मिळवायचं बाकी का?
गोल्ड मिळवायचं बाकी, त्याच्यामुळं
हे पण ज्वारीची भाकर लई मस्त लागते बरं का.
गरम गरम तशी नाही पानसट लागते.
हम्म.
शिकली की नाही पोरगी, शिकली ना भाऊ.
मुलगी शिकली भाकर झाली.
पण ती जरा फुगली नाही आज, कारण ती चिरता चिरता राहिली म्हणून.
<laughs> आज तू फुगेल ना त्याच्यामुळं.
नाही तर ज्वारीची भाकर लय भारी फुगती. म्हणजे कसं जेव्हा पीठ नवीन राहतं ना, आता नुकतंच काढलेलं जे पीठ असतं ना त्याची भाकर लई चांगली होती, असं वाटतं सगळ्या भाकरी करून टाका.
हम्म. हम्म.
पण जुनं जुनं पीठ होतं जसं जसं म्हणजे दहा एक दिवस झाले का त्या पिठाला, मग असं वाटतं त्याच्या भाकरी अजिबात नाही केल्या पाहिजे, कारण ते ना तुटून जातं.
हम्म. हम्म.
मग त्याच्यासाठी गरम पाणी वापरावं, नाहीतर मग हां असंच काहीतरी. पण मी नाही वापरत, एवढं कोण करीत बसन. त्याच्यापेक्षा दोन मिनटं पीठ जास्त मळलं तर आपली बी एक्सरसाइज होईल.
वा.
चला मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि आत्यांना जायचं आहे येवल्याला, त्यांचं थोडंसं काम आहे, थोडीशी शॉपिंग करायची. तर त्या म्हणे की तुला काय आणायचं आहे तर सांग. तर माझ्या एका साडीवर मला ब्लाऊज आणायचा होता, कारण हिच्यातला ब्लाऊज प्लेन होता आणि मला प्लेन नव्हता पाहिजे, मला वेगळा काहीतरी पाहिजे होता. तर म्हटलं याच्यावर रेडीमेड ब्लाऊज आणू, तर आत्या म्हणे रेडीमेड आणते. मग आता आत्यांकडे ही साडी देते, कारण डायरेक्ट कलरनुसार ते देत नाही, साडी पाहिल्याशिवाय ब्लाऊज देत नाही आणि मॅचिंग पण नाही कळत ना आपल्याला तिथं बरोबर. साडी असल्यावर कसं व्यवस्थित होतं.
हे बघा कानासाठी काय आलंय. सगळे जे छोटे बाळ आहे तर त्यांना हे बेबी किट भेटतं. कारण ठीक आहे आपण घेऊ शकतो किंवा बरेच जण घेऊ शकतात, पण काही काही लोक आहे की त्यांना नाही घेता येत काही वस्तू. सपोज आता कानासाठी आपण गादी घेऊ शकतो, सगळं जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला जे घेऊ शकतो. पण असे जे काही छोटे छोटे मुलं आहे की म्हणजे त्यांच्या पालकांची नाही आहे तेवढी परिस्थिती किंवा त्यांना गरज आहे त्या गोष्टी, तर महाराष्ट्र शासन हे त्यांच्यासाठी खूप चांगलं काहीतरी करतं आहे. कारण त्याच्यात सगळे गादी आहे, मच्छरदाणी आहे, परत दोन ड्रेस आहे बाळासाठी, परत बाळासाठी ब्लँकेट आहे, खेळणी पण आहे बाळासाठी. हे बघा सगळं काही भेटते. ज्यांना गरज आहे ना हे त्यांच्यासाठी एकदम चांगलं आहे. आणि ते आम्हाला पण भेटले कारण ते स्कीममध्ये असतं ना त्यांच्या, तर त्याच्यामुळे ते देतात.
हिला मजा लागते
नाही सांगितलं.
मनी मनी मा भाऊ परस्वाधीन.
हा हा, या बाई.
हा
हिला मजा येते बरं का खरं, या गोष्टी पाहायला मजा येते.
याला लय मजा वाटते.
हा पेरू याच्याकडे फे- या वहिनीकडं फेकला आणि हा काय नाही का तुला काही मी कापून द्यायला लावला का फेकायला लावला वर? मग वरून मी याच्याकडे पाहत होते का तू त्यांना प्रेमाने सांगायचं आणि असं तुला म्हणत होते, पण मला मध्येच हसू आलं.
आणि मग काय म्हणे मा भाऊ परस्वाधीन आहे बाई.
मग आता काही नको
झाला का तुमचा डाऊट क्लिअर?
आण लवकर आण.
वा मस्त गुलाबजाम खाऊया. आत्या ते गेले होते येवल्याला, तर येतानी गुलाबजाम घेऊन आले. आता यांचे तर खाऊन झाले, आता मी खाते मस्त पैकी. लई दिवसातून गुलाबजाम खाते असं वाटतंय. ओ गुलाबजाम खाणार का? खाणार का म्हणूस तर तर गेला तोंडात. <laughs> बस आता एवढे माझे, तुमच्या आधी खाऊन झालेले.
मला एकच खायचं आहे.
मी एकच आणला होता तुम्हाला.
एन्जॉय.
येस, एक नंबर आहे. चला मस्तपैकी झोप झाली आता, मस्त चहा वगैरे येते. आणि आता त्यांनी चहा खारी आणली तर खारी खाऊ मस्त. काय पडतोड झाले काय माहीत. काय चालू आहे? बदाम खाते काय? खा खा, बदाम फोडते वाटतं ते. आमचा चालू आमचा चहा चालू होता, तेच कांदे लावायला बाय त्यांना पण चहा ठेवायला सांगितलं दादानी, मग त्यांना पण चहा ठेवलाय. आणि मस्तपैकी खारी खायची चहा सोबत.
हे काय रोट आहे वाटतं, दादांना रोट खायचे होते तर रोट आणले. चला मस्तपैकी फ्रेश झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज काही खास मेनू आहे. आज मला छोले भटुरे बनवायचे. दादांना खूप छोले भटुरे खायची इच्छा झाली, कारण खूप दिवस झाले आम्ही पण बनवलेच नाही. तर म्हटलं चला आज छोले भटुरे बनवू. आणि लाईट पण गेली यार. ठीक आहे, गॅसवर घेऊ. मग आता ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो वगैरे फ्राय करून घेते. मस्तपैकी छोल्याची भाजी झाली. आता भटुऱ्यांसाठी पीठ मळून घेते. याच्यात मी मैदा, रवा आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे, कारण नुसते मैद्याचे पण नाही खाल्ले पाहिजे म्हणून थोडंसंच मैदा कसा गरा टाकला, कारण गऱ्यानी तेल नाही धरीत पोळी जास्त, त्याच्यामुळं गरा पण टाकला. तर चला पीठ मळून घेते. भटुरे बनवतोय आम्ही. इथं आत्याने मला गोल गोल बनवून दिले. आता मी लाटते आणि आत्या तळताय.
हे ना भटुरे आहे ना दादांच्या लय आवडीचे.
हां, दादांना लय आवडते भटुरे.
दादालाच दिले छोले भटुरे करा.
दादांनाच देण्यात राहतं कायम, म्हणजे कधी बी आम्ही जेव्हा करू ना त्याच्या आधी दादाला देणं आणेल राहताच आम्ही करतो तसं.
छोले भटुरे नाही केले पुरी आज लगेच.
<laughs> मग लगेच छोले भटुरे यांचा बेत होतो आमचा.
दुसरं नाही काही सांगते पण हे लय ध्यान करून सांगते दादा.
हा, छोले भटुरे एकदम ध्यान करून सांगते. इडलीचा तर लय कंटाळा आहे दादांना, जे आत्याला आवडत ना त्याचा लय कंटाळा आहे, पण छोले भटुरे एकदम आवडीने खाते दादा.
इडलीचा लय काटा आहे. लय आवडते त्यांना.
हम्म.
छोले भटुरे
आज तर तुम्हाला जेवायचं नव्हतं, पण आज छोले भटुरे.
शपथ जेवायचं नव्हतं मला आज, मला लय जळजळ होत होती,
मग जाऊ द्या, नका जेवू.
पण आता खावं लागेल ना एवढं.
कधी काही खातो, कधी काही खात राहतो नुसता.
हॅलो, चाल ना जेवायला.
<laughs> आता कुठे दिदीला आमंत्रण दिलं तुम्ही म्हणते का जेवायचं नाही.
जेवायचं नाही.
गुड्डी दिदी जेवल ना, गुड्डी दिदी थोडी नाही द्यायचं जेवायला.
<laughs> आज आमच्या घरी पाहुणे जेवायला आहे. चव्हाण पाहुणे,
पहिल्यांदा आली का ग?
हा
चव्हाण पाहुणे
चव्हाण पाहुणे जेवायला आज.
नामकरण होईल.
हा.
गणपा माझ्याकडे पाहता मी त्याच्याकडे पाहते.
ए दादा म्हणजे तो करता
मग काय घरी आलो बोलू.
अहो
अरे व्हिडिओ काढल्याशिवाय ते देणार नाही.
सुनत्या काय झालं माहिती का?
जे व्हिडिओ काढेल त्यालाच गुलाबजाम भेटेल, कारण गुलाबजाम मला आणले.
काय झालं, दादाचा नंबर आला गुलाबजामुन घ्यायला. दादा म्हणते अरे बाई तुझ्यासाठी आणले, मला इकडं गुटीचा नंबर
हो घ्या ना.
गुड्डीला तर प्रश्न पडला आपण घ्यावा का नाही.
पण दादा तर घेऊन
स्वतः घेऊन टाकलं मग म्हणले.
नाही नाही, अगोदर म्हणलो का ग बाई?
नंबर आहे. हा
तुम्ही बघून येता फोन करेल होतो.
मला ओव्हर खायला लागतच संध्याकाळी जेवण झाल्यावर नाही असं.
पण मग श्रुतीने आणलं होतं.
पण मग ते नवीन माणूस आहे, त्याला काय फरक?
घ्या, एकच घ्या मला.
एकच घेऊ का?
हां.
यंदा अर्धा अर्धा घ्यायचा का?
या दोघं जण
नाही नाही, त्यांना एक देते ना, अर्धा करून.
पुन्हा आणवली काय टेन्शन नाही.
माणूस हे म्हणले असते काय?
<laughs>
अगोदरच म्हणलं असते.
आम्ही दोन दोनच मागितले असते ना वाट्या सांगून.
नाही बाई, त्यांच्या पुढे पातीला ठेवून दिलं.
तसं नाही, मी जेवण झाले म्हणा
चल.
मला वजन कमी करायचं ना,
दोन चार खडी साखरेचं दाणे थोडेसे खात राहा सवय.
तू म्हणेल आणि चार किलो कमी झालं तो.
नाही, बरोबर आहे.
नजर लागली बरं का.
<laughs>
त्या दिवशी म्हणलो माझं चार किलो कमी झालं, तेव्हापासून जे खाऊ खाऊ सुटले ना, असं वाटतंय. एक मिनिट बंद कर.
नाही नाही, हे पाहू दे.
श्रुतीना श्रुतीना एवढ्याला एक एक दिला तर पुढे पातीला ठेवून दिली.
हा,
वजन कमी करा. Universe is conspiring to make me जाडा.
हम्म. चार किलो भरून काढायचे युनिव्हर्सला. ए, तुला घ्यायचा का आणखी एखादा?
अ, घ्यायचा का?
घे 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 ना, ए बाई घे ना, अगं घे घे
पाहू तर राहिले घे.
अहो, माहितून घ्या.
दे दे घे घे घे, अगं या घ्या आता
नाही नाही बाई, नाही हो दादा, मला नाही खायचं ना. खाल्ला मी, खाल्ला हो दादा,
अहो, मी काय म्हणणार नाही,
घे, आता ये घे
नाही नाही.
मा गुलाबजाम खा.
थोडं तोंड ए बाई उलच कण तू काय घे, बाकीचं ठेवून.
दादावर रुसली काय मग?
नाही दादा, रुसली बिसली नाही.
म्हणजे सुनांना आणायला लागले, आम्हाला नाही आणले असं.
बाबा आले काय? बाबा ए बाई कधी उघड पान खाल्लं का?
नको.
एक खा धरा. हा
अजून एक खायचं.
मग आता मग चारच राहिले.
काय कालवण खाल्लं? काय कालवण खाल्लं?
होय, आईचा मच्छर यायचे, घाबरलो ना मी याला.
मच्छर नाहीये ते, केडूक आहे.
घाबरलो होते काय हिरव्या माशा कोथिंबीरीचे.
एवढं पाणी टाकून मिसळून टाकतो.
आज दिवसभर स्वेटर घातला नाही, पण आता इतकी थंडी वाजायला लागली, बाहेर फिरायला आले की स्वेटरच घालावं. चला, सगळं आवरले, आता थोडा वेळ श्रीच्याकडे जाऊन येते. हे काय असं? हां, असं काय? हे बघा, यांचं मस्त मूवी बघायचं काम चालू आहे. आणि मी म्हटलं की आपण दोघं सोबत बघू. मला पण हा मूवी बघायचा होता. मूवी नाही, ॲक्च्युली ती सिरीज आहे. म्हटलं सोबत बघू. आणि आम्ही तिचा फर्स्ट सीझन बघितला होता मी आणि दिदींनी, तर आम्हाला खूप आवडली ती. म्हटलं आपण पण बघूया. यांना आजच आला तो सीझन, तर यांना म्हटलं आपण सोबत बघू. पण कायच काय असं कुठं असतं का? लगेच एकटे एकटे पाहायला लागली, मला म्हणले सुद्धा नाही.
तुला मी तुला मी सांगतो, तुझ्यासोबत तुला कंपनी द्यायला मी पाहू शकतो, पण ऐक माझी,
ठीक आहे. चंपनी.
मूवी बघणं आणि कुठली नवीन गोष्ट बघणं माझ्यासाठी म्हणजे तू नाही समजू शकत ती गोष्ट जी चांगली, म्हणजे मला लय आवडते ती गोष्ट करायला. त्याच्यामुळं मी मला एकट्याला बसून बघायला आवडतं.
बर.
टी व्हीवर मला मजा नाही येत ती.
बर.
असं हेडफोन देऊन एकदम डिटेलमध्ये बघणं जास्त आवडतं.
बर.
समजे?
मी पण तुमचीच बायको आहे.
Thank you.
ध्यानात ठेवीन, ध्यानात ध्यानात ठेवीन.
मला माहिती आहे तुला किती आवडतं. तू फर्स्ट सीझन कसा पाहिला, किती एक्सप्लेन करून सांगावं लागलं तेव्हाच तुला समजला आणि तू मला सांगू राहिली.
कसं पाहिलं म्हणजे तुम्हाला माहीत होतं म्हणून आम्ही आधी स्टोरी विचारली, एक्सप्लेन करून नाही.
हां हां
मी एकदम चांगला पाहिलेला आहे फर्स्ट सीझन.
सांग बरं मग.
काय?
काय नाव आहे त्याचं?
The family man. कोणाचं नाव काय?
नाही नाही, मेन कॅरेक्टरचं नाव काय आणि त्याच्या पोरीचं नाव काय?
श्रीकांत.
झोपून घे जाय. हां बरं, त्याचा त्याचा मेन मान राईट हँड कोण आहे त्याचा?
धृती धृती. जे के जे के जे के.
हा, जाई झोप जाई पण.
<laughs> झोप नाही, मला सगळं आठवतं. सांगते ना तुम्हाला, तो जे के तो त्याचा मित्र राहतो, तो त्याचा राईट हँड राहतो.
हम्म,
आणि त्याच्या पोरीचं नाव धृती राहतं. त्याच्या काय बायकोचं नाव सुचित्रा राहतं, पण तो तिला सुजी म्हणतो, सुची.
हम्म. हुशार आहेस तू,
आणि त्याचं पोरगालाही बेकार राहतं. <laughs>
लय हुशार आहेस. पण मला आवडतं असं एकटं बघणं. तुला माहिती आहे ना, तू कशाला कॅमेरा घेऊन तू सांगू राहिली सगळ्याला? हां, तुला कॉन्टेंटसाठी तू पण
अहो पहा ना तुम्ही एकटे, कॉन्टेंट नाही आहे, पहा तुम्ही एकटे. मी नाही म्हणत नाही, पण मी म्हणले होते ना आपण दोघं पाहू आज. बरं म्हणले नाही मी थिएटरला घेऊन चला, इथंच पहा असं म्हणले.
थिएटरला घेऊन जाईल, एक नवीन चांगला मूवी येतोय तेव्हा जाऊ पाहायला.
बरं ठीक आहे, जाऊ दे आता. काय पहा तुम्ही तुमचा अर्धवट पिक्चर मस्त टी व्हीवर पाहिन एकटीच.
ठीक आहे, बाय बाय, Good night.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.